श्रावण सुरू झालेला आहे, तर श्रावणामध्ये रोज रोज भाजी, डाळ, भात असंच नॉर्मली असतं जेवण. तर म्हणले आज व्हेज बिर्याणी बनवूया. तर त्याचा मी आज बेत केलेला आहे व्हेज बिर्याणीचा. त्यासाठी मी आता पहिला आधी कांदा चिरून घेतला. तर कांदा बारीक असा हा उभा चिरून घेतला आहे, जसं आपण भजीला चिरतो तसा. आता एक थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घालून मी जरासा हाताने हा चुरून घेतलेला आहे, म्हणजे हा कांदा जरा मोकळा होतो. गॅसवर कढई ठेवली, त्याच्यात तेल मी चांगलं आधी गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हा कांदा घालायचा आहे आणि चांगला लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा. तर मी गॅस फास्टच ठेवणार आहे. फास्ट गॅसवर मी हे सगळं भाजून घेणार आहे. कांदा तयार आहे भाजून. आता हा कांदा मी काढून घेते. तर कांदा सगळा आता मी काढून घेतलेला आहे. आता आपल्याला ना ह्याच तेलामध्ये मी म्हणजे व्हेज बिर्याणी करणार आहे. त्यासाठी मी पनीरसुद्धा घेतलेले आहेत. तर मी पनीर भाजून घेणार आहे. थोडंसं जरा मी परतून घेते. तुम्हाला जर भाजायचे असेल तर भाजा, नाही भाजला तरी चालेल, पण जरा भाजल्यामुळे पनीर खूप छान लागलं. तर आता मी हे जरा पनीर पण थोडंसं मी परतून घेते. तर 2 मिनटं असं मी चांगलं भाजून घेतलं आहे चांगलं. आता आपल्याला सगळं असं हे गाळून घ्यायचं आहे आणि आपल्याला साईडला हे पनीर ठेवायचे. आता ह्या व्हेज बिर्याणीसाठी मी लांब असा मोठ्या आकाराचा बिर्याणी राईस घेतला आहे. तो चांगला स्वच्छ धुवून मी 10 मिनटं तसाच ठेवला होता साईडला. आता हा मी एका बाजूला पातेलं ठेवलं, ते पाणी ठेवलं होतं गरम करायला. पाणीसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. ह्यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे, हा राईस घालायचा आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडं 2 चमचेभर आपल्याला तेलसुद्धा घालायचं आहे. तेल घातल्यामुळे हा भात ते ना जरा मोकळा होतो. असा करून हा आपल्याला भात करून घ्यायचा आहे. तर हा भात आपल्याला जास्तीत जास्त थोडा शिजवून घ्यायचा आहे, नंतर आपल्याला हा भात काढून घ्यायचा आहे. पूर्ण हा भात चांगला पूर्ण शिजवायचा नाही आहे, थोडासा कच्चा राहिला पाहिजे, तेव्हा हा भात आपण गाळून घ्यायचा आहे गाळणीमध्ये. आता भात आपल्याला शिजवायला ठेवलेला आहे मी, तोपर्यंत आपण भाज्यांना आपण मसाला लावून घेऊया. तर त्यासाठी मी घेतलेला आहे फ्लावर, गाजर, फरसबी, मटार, बटाटा घेतलेला आहे आणि मशरूमसुद्धा घेतलेले आहे. तर आता हे आपल्याला धुवून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये मी काढून घेते. तर तुम्हाला जर ह्याच्यामध्ये कुठल्या अजून भाज्या ॲड करायच्या तर करू शकता. आता ह्याच्यामध्ये मी दही घालणार आहे. तर मी एक वाटीभर मी दही घेतले, चांगली आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि मग घालायचे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. त्यासाठी आधी पहिला मीठ घालून घेतलेलं आहे चवीनुसार. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये सुद्धा खडा मसाला घालायचा आहे. तर थोडं थोडं घातलेलं आहे, दालचिनी, लवंग, काळी मिरी, थोडासा जिरा. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचा आहे जो भाजून ठेवलेला कांदा असं घालायचा आहे.
तर तुम्ही पाहिजे तर ह्याच्यातनं वेलची अशी ठेचूनसुद्धा घालू शकता, खूप छान लागते टेस्ट. तर आता एक टोमॅटो घातला बारीक चिरून, थोडीशी कोथिंबीर घालायची. आता काही मसाले पण घालून घ्यायचे. तर त्याच्यामध्ये मी जिरा पावडर घातलं आहे, धना पावडर घातलेलं आहे, त्याच्यानंतर हा आहे शाही बिर्याणी मसालासुद्धा घातलेला आहे. हळद घालायची आपल्याला एक छोटा चमचाभर. आता याच्यामध्ये आपल्याला काश्मीरी मिरची पावडर पाहिजे, तर ह्यानी ना तिखटपणा येत नाही पण कलर छान येतो. त्याचप्रमाणे याच्यामध्ये एक छोटा चमचाभर आपल्याला गरम मसाला घालायचा आहे, एक चमचाभर आपल्याला तूपसुद्धा घालायचं आहे, आणि तुमच्या बिर्याणीला छान टेस्ट येते. आणि ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्टसुद्धा मी घालणार आहे. आलं लसूणची पेस्ट घालताना जर असा व्हिडिओ थोडासा कट झालेला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की मी ह्याच्यात आलं लसूणची पेस्टसुद्धा घातलेली. तर मी 3 चमचेभर आलं लसूण आणि कोथिंबीराची पेस्ट तयार करून घेतली होती, तर ती मिक्स केलेली आहे ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये थोडेसे पनीर घालायचे आणि थोडे मी ठेवून दिलेत वरून घालायसाठी. तर ह्याच्यात मिक्स करायचे. आता हिरवी मिरचीसुद्धा घातली तिखटसाठी. तर तुमच्याकडे जर पुदिना असेल तर तुम्ही पुदिनासुद्धा घालायचा, माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही घातला. आता या भाज्यांना चांगला असा स्मोकी फ्लेवर येण्यासाठी मी एक वाटीत कोळसा ठेवला, त्यात थोडंसं तेल घातले आणि झाकण लावून ठेवले. आता भातसुद्धा शिजलेला आहे, म्हणजे अर्धा शिजला आहे. आता मी हा गाळून घेते पूर्ण पाणी याचं. तर व्हेज बिर्याणी करायला काही अवघड नाही, एकदम साध्या सोप्या पद्धतीत होते आणि ज्या भाज्या तुमच्याकडे असणार त्या भाज्यांपासून तुम्ही करू शकता. भाताचं पाणी मी गाळून घेतलं आहे. आता आपण फोडणीला देऊन घेऊया. तर त्यासाठी मी एक जाड असं पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण जो मगाशी कांदा भाजून ठेवलेला तेल होता तोच मी घेतलेला आहे. आणि जे आता मी मगाशी भाज्यांना मिक्स करून ठेवले होते, मसाले वगैरे मॅरिनेट करून ठेवलं होतं, ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. ह्याच्यात वगैरे असं काही फोडणीला कांदा वगैरे घालायची गरज नाही, कारण आपण याला मसाल्याला सगळं लावून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे काही घालायचं फक्त मिठाची जरा चव बघायची, जर मीठ वगैरे जर कमी असेल तर मीठ तुम्ही घालायचं आहे. तर आता मी हे मिक्स करून घेते. तर या तेलामध्ये जर अशा नाही भाज्या 2-3 मिनटं चांगल्या परतून घ्यायचं आहे. आता ह्या भाज्या मी 2-3 मिनटं चांगल्या परतून घेतलेल्या आहे. त्याला आता झाकण लावायचं आहे आणि 2-3 मिनटं आपल्याला अजून वाफसुद्धा काढून घ्यायची. तर आता मी वाफ काढून घेतले. आता वाफ काढून घेतल्यानंतर आपल्याला एकदा मिक्स करायचं आहे आणि ह्याच्यात थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. तर त्या पातेल्याला थोडंसं मसाला राहिला होता, मग त्याच्यात थोडं पाणी घालून घेतले, एक ग्लासभर, आणि ते पाणी घातलेलं आहे. आता मी हे एकदा मिक्स केलेलं आहे आणि ह्याच्यावर आपण आता तळलेला कांदा घालायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडेसे काजूचे असे तळलेले तुकडे होते ते मी घातलेले आहेत आणि थोडेसे मनुकेसुद्धा घातले आहेत. त्याने ना खाताना जरा टेस्ट खूप छान लागते. तर तुम्हाला घालायचं तर घाला, मनुका नाही घातलं तरी चालेल, पण मला आवडतं म्हणून मी घालते. आता मी सगळं घालून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर भाताची लेअर लावायची. तर जो भात मी गाळून ठेवला तो सगळा मी याच्यात घातलेला आहे.
आणि आता व्यवस्थित आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मिक्स म्हणजे असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर असा हा व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण याच्यावरती तळलेला कांदा थोडासा घालायचा आहे. ह्याच्यावर आता पनीरचे आपल्याला तुकडेसुद्धा घालून घ्यायचे आहेत. दिसायला पण छान आणि खायला खूप अप्रतिम. आता मी ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालून घेते. 2 हिरव्या मिरच्या ठेवल्यात मी त्याच्यावरतीच. आणि आपल्याला ह्याच्यावर आता काय करायचं आहे, कलर घातला आहे. तर मी हा येलो कलर होता माझ्याकडे फूड कलर, तो थोडा पाण्यात मिक्स करून मी घातला आहे. आणि जो तळलेला कांदा होता त्याचं तेल थोडंसं मी वरून घातलेलं आहे. वाटलं तर तुम्ही बिर्याणी मसाला असेल तर थोडासा वरून थोडं घालायचा आहे. आणि आपल्याला एक काय करायचं, एक छोटंसं प्लेट ठेवलेली आहे, त्याच्यावर आपला कोळसा ठेवायचा आहे आणि थोडासा तेल घालायचा आहे, स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे. छानपैकी असा हा व्हेज बिर्याणीला टेस्ट येते आणि खूप छान लागते बिर्याणी. ह्या पद्धतीत ही व्हेज बिर्याणी नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला. आता चांगली मी 15 मिनटं चांगली वाफ दिली, बारीक खाली तवा ठेवला होता मी आणि चांगली वाफ काढून घेतलेली 15 मिनटं. बारीक गॅसवर हे करायचं आहे. तयार आहे झटपट अशी ही व्हेज बिर्याणी, जरासुद्धा करपलेली नाही आहे आणि खायला अप्रतिम. जे तांदूळ वगैरे बघा आहेत एकदम सडसडीत असा झालेला आहे, जरासुद्धा चिकट वगैरे असा हा बिर्याणी झालेली नाही आहे. तर ह्या पद्धतीत ही बिर्याणी नक्की ट्राय करा, आवडेल. आणि आवडली असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. तर श्रावणामध्ये ही नक्की अशी ह्या माझ्या पद्धतीची केलेली बिर्याणी नक्की एकदा करा, आवडेल तुम्हाला. आणि त्याच्याबरोबर मी कोशिंबीरसुद्धा केलेली आहे, साधी सिंपल अशी दही घालून केलेली आहे आणि तयार आहे झटपट असा हा मेनू आजचा. तर नक्की ट्राय करा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुम्हाला दाखवत जाईल. धन्यवाद.